नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज मी तुमच्यासाठी जे आहे खूप मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे की महाराष्ट्र शासनाने सत्तर हजार पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बाल विकास विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची मेगा भरती होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदासाठी किती जागा रिक्त आहेत, त्यासोबतच कोणकोणत्या विभागात भरती निघणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी अपडेट आहे महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास mantri aaditi tatkare मॅडम यांच्याकडून मिळाली आहे. यांनी ही जी माहिती आहे आपल्या सोशल मीडियावरती पोस्ट करून ही माहिती दिलेली आहे. तर यामधली संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला आता इथं माहिती दिसून येणार की ही जी माहिती आहे तुम्हाला आदिती एस तटकरे म्हणजेच की ज्या महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांच्याकडून ही माहिती आपल्याला मिळाली आहे. आणि बघा, यांनी क्लिअरली इथं सांगितलेलं आहे, बघा, महिला व बाल विकास विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती होणार आहे यांनी इथं सांगितलेलं आहे. आता खाली काय काय दिलेलं आहे बघा, मी तुम्हाला तर सांगतो. बघा की महिला व बाल विकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेतली. महाराष्ट्र शासनाने सत्तर हजार पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका, त्यानंतर बघा तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस अशा एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती करण्यात येणार आहे. तर बघा, टोटल जे आहे महाराष्ट्र शासनाने जे आहे सत्तर हजार पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये जर बघितलं आपण की महिला व बाल विकास विभाग यामध्ये जर बघितलं आपण टोटल जे आहे अठरा हजार आठशे ब्याऐंशी जे आहे जागा निघणार आहेत. आणि यामध्ये जर बघितलं आपण की अंगणवाडी सेविका त्याच्या जागा किती निघून येणार आहेत की पाच हजार सहाशे एकोणचाळीस आणि अंगणवाडी मदतनीस यामध्ये जर बघितलं तेरा हजार दोनशे त्रेचाळीस. तर बघा, ही जी माहिती आहे सर्वात जास्त महिला आणि मुलींना जी शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे महिला व बालविकास विभागात काम करण्याची. आणि अशाच प्रकारे ही जी अपडेट तुम्हाला मिळाली आहे महिला व बाल विकास विभागाकडून, तशीच तुम्हाला आणखी जे विभाग आहेत त्यामध्ये पण तुम्हाला जे आहे माहिती मिळत राहणार. कारण की बघा, टोटल जे महाराष्ट्र शासनाने काढलेली भरती आहे सत्तर हजार अशी आहे. त्यामध्ये बघा तुम्हाला पहिला टप्पा तुम्हाला महिला व बाल विकास विभाग याच्या अंतर्गत तुम्हाला दिसून आलेला आहे, जो की अठरा हजार आठशे ब्याऐंशी खूप मोठा आहे. आणखी बघा तुम्हाला खाली काय दिलेलं आहे मी तुम्हाला सांगतो. तर बघा की चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठी सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून ही प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राबवण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. म्हणजे बघा, चौदा फेब्रुवारीपासून जे आहे तुमची मुख्य सेविका पदासाठी सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्यासाठी जे आहे तुम्हाला जे प्रक्रिया ही जी म्हणजे एक्झाम आहे ती शांततेत आणि चांगल्या पद्धतीने पार पडावी ही अधिकाऱ्यांना जे त्यांनी सांगितलेले आहे, त्याबद्दल निर्देश दिलेले आहे. त्यानंतर बघा खाली काय दिलेलं आहे की यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बाल कल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. बघा, ज्या की सत्तर हजार तुम्हाला मी आधीच सांगितलं, त्यामध्ये जर बघितलं आपण कोणकोणते तुम्हाला विभाग दिलेले आहे बघा की राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बाल कल्याण समिती, त्यानंतर बघा बाल न्याय मंडळातील रिक्त पदांची, म्हणजे हे जी तुम्हाला विभाग दिसून येणार आहे यामध्ये पण आहे की लवकरात लवकर सुरू करावी, म्हणजेच की पदांची जी रिक्त जागा आहे ती लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी अधिकाऱ्यांना जे सूचना दिल्या गेल्या आहेत. म्हणून बघा की मी तुम्हाला आधीच सांगितलं की ज्या कोणी महिला मुली जी विद्यार्थिनी असतील त्यांच्यासाठी ही जी आहे खूप मोठी संधी आहे. म्हणजेच की तुम्ही जे आहे अजून पण अभ्यासाला लागले नसाल तर अभ्यासाला लागून जा, कारण की हे वर्ष तुमच्यासाठी खूप मोठं सुवर्ण संधी म्हणून आलेलं आहे आणि यावर्षी तुमची पोस्ट निघून येणारच, कारण की खूप मोठ्या विभागात जे आहे तुम्हाला भरती दिसून येत आहेत. आणि तुम्हाला इथं दिसून येणार की कोण कोण अधिकारी जे उपस्थित होते. बघा, महिला आणि बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये जी आहे ही घोषणा करण्यात आलेली आहे, जे की महाराष्ट्राच्या बा महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांच्याकडून ही जी तुम्हाला अपडेट आहे मिळाली आहे. तर बघू शकता तुम्ही की सत्तर हजार पदांची जी भरती तुम्हाला दिसून येणार आहे येत्या काही दिवसामध्ये. त्यामध्ये तुम्हाला बघितलं की महिला व बालविकास विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी ही खूप मोठा आकडा आहे. आणि जर बघितलं बाकीचे विभाग आहे तुम्हाला राज्य महिला आयोग यामध्ये तुम्हाला संपूर्ण दिलेलं आहे. ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे. जर तुम्ही माझ्या Telegram चॅनलला जॉईन झाले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, जाऊन तुम्ही तिथून जॉईन होऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि शेअर जो आहे तुम्ही जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना मदत होणार. काही अडचण असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.